एका घराचा गाव कधी बघितला आहे का? आश्चर्य आहे ना? होय, हे अगदी खरं आहे. पूर्वी झाडी झुडपे जंगलाने आच्छादलेला तो गाव. मोहाडी तालुक्यात प्रसिद्ध असलेला खोडगाव हे नाव. खोडगावात एकच घर आहे. तो गाव शासनाच्या दरबारी सुद्धा बघायला मिळेल. पारडी गट ग्रामपंचायत गावाला जोडलेला तो आहे. खोडगाव पारडी गावापेक्षा खोडगाव याच गावची चौफेर ओळख आहे. या गावात जागृत हनुमानाचं मंदिर आहे. इतर दिवशी भाविक त्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी येतात, पण मंगळवार शनिवार रोजी या हनुमानाच्या मंदिरात मोठ्या संख्येने भाविकांचे खोडगावकडे पाय वळतात. आता प्रश्न नक्की पडला असेल, एका घराचा गाव कसा असू शकतो? याला पण इतिहास आहे. आता हल्ली खोडगाव येथे शारदा तिवारी यांचं घर आहे. खोडगाव येथील शारदा तिवारी व पारही येथील वयोवृद्ध बळीराम झंजाड यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे 3 पिढ्यांपूर्वी म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात खोडगावात 70 ते 75 घरांची वस्ती होती. खोडगावात वाजपेयी नावाचे व्यक्ती होते. ते गावचे पाटील मालगुजार होते. वाजपेयी त्या गावातील कर वायदा गोळा करण्याचं काम करत होते. ज्यांनी कर दिला नाही त्यांची शेतजमीन ताब्यात घेतली जात असे. कर भरू न शकल्याने खोडगावातून पडोळे, रामटेके, मेश्राम आदी परिवारातील व्यक्ती त्या गावातून पलायन करू लागले होते. खोडगावातील व्यक्तींनी पारडी, चिचखेडा, मांडेसर आदी आजूबाजूच्या गावात आसरा घेतला होता. एक वेळ अशी आली की खोडगावात केवळ वाजपेयी यांचाच वाडा शिल्लक राहिला होता. कारण वेगळंच आहे. खोडगावच्या मंदिरालगत सूर नदी आहे. पूर्वी या नदीला खूप पूर यायचा. काही घरे पाण्यात यायची. त्याही कारणांमुळे बरीच कुटुंब खोडगाव सोडून गेली. मात्र वाजपेयी यांच्या वाड्यात पुराचे पाणी जात नव्हते. त्यामुळे शेवटपर्यंत वाजपेयी यांनी आपले मूळ गाव सोडून गेले नाहीत. चंद्रमोहन तिवारी यांनीही खोडगावला सोडलं नाही. वाजपेयी यांना श्यामाबाई व किशोरा बार्ड या 2 मुली होत्या. त्यांच्या लग्नानंतर चंद्रमोहन तिवारी व पांडे नामक कुटुंब घरजावई म्हणून खोडगावात आले. चंद्रमोहन तिवारी परिवारात 4 भाऊ मुकू तिवारी, गणेश तिवारी, सतीश तिवारी व बबलू तिवारी अशा 4 भावांचे कुटुंब खोडगावात राहू लागले. कालांतराने बबलू तिवारी यांना सोडून 3 भाऊ शहरात व्यवसायासाठी बाहेर पडले. आता खोडगावात एकच घर असून 4 लोकसंख्येचे गाव आहे. बबलू तिवारी यांची पत्नी शारदा तिवारी यांचा एक भाऊ व 2 मुली असा 4 जणांचे कुटुंब खोडगावात वास्तव्यास आहे. आज घडीला शारदा तिवारी यांच्याकडे 1 एकर शेतजमीन आहे. शारदा तिवारी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह शेती कामाशिवाय मंदिरात पूजा साहित्याची विक्री करून करतात. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन मिळवा.